दीदी, तुझं नाव काय?
पूर्वा प्रमोद बगळे.
तू आतापर्यंत काय शिकवले लोकांना?
मातीचे गणपती कसे बनवायचे आणि हे पिंपळाच्या पानावर चित्र कसे काढायचे.
कोणत्या कोणत्या प्रकारची चित्रे काढतीस तू पिंपळाच्या पानावर?
जितकेही आपले फ्रीडम फायटर्स असतात ना, मी त्यांची सगळ्यांची काढून घेते.
अच्छा, आतापर्यंत तू कोणते कोणते रेकॉर्ड्स केलेत?
India book of record, Asia book of record आणि वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंटरनॅशनल.
या आलेत हे कशा?
इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड कारण की मी फिफ पाच तासात एकावन्न गणपतीच्या मूर्त्या बनवल्या होत्या आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड कारण की मी दोन हजारपेक्षा जास्त मुलांना गणपती कसं बनवायचं ते शिकव शिकवलं आणि वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड कारण की मी पाच हजारपेक्षा जास्त मुलांना गणपती कसे बनायचे ते शिकवलं.
अच्छा, तू गणपती कशा बनायचं शिकवतो? तू तू बनवलेले गणपती दाखव आम्हाला.
तीन आणले आहेत मी.
अच्छा.
हा एक आणि सगळ्यांची जे हे हे टोप असतात ना, ते सगळे वेगळे आहेत. म्हणजे तुम्ही तुम्हाला कसे वाटलं तसं करा टोप त्याचा.
अच्छा.
हा एक आणि हा एक. हा एक.
ओके.
हां.
व तुझं एज किती, वय?
नऊ वर्षाची.
आणि आपण हे कशासाठी करतो गणपती?
मी हे गणपती निसर्गासाठी करत आहे, कारण की आपण प्लास्टरची मूर्ती आणतो आणि मग त्याला ती मूर्ती जेव्हा विसर्जित होते तेव्हा ते पाणी प्रदूषित होतं आणि जर का आपण मातीचे गणपती बनवले तर हे माती पाणीत जाऊन लवकर विरघळतं आणि त्यांनी काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाही होत. आणि जर का आपण त्याच्यात म्हणजे मी सीड्सची डेकोरेशन करते ज्याने की ते जिथेही विसर्जित होईल तिथे एक झाड उगवेल.
अच्छा, तू आतापर्यंत किती लोकांना गणपती बनवायला शिकवले?
पाच हजारपेक्षा जास्त तर झालेच असतील.
अच्छा, तुला कोण कोण हेल्प करतं ह्याच्यामध्ये?
आई बाबा.
आई बाबा, आई बाबा. अच्छा, thank you.